आहे ना?
निकालासाठीच बोलायचं आहे, कारण आपली हा शुक्रवारी पण बोलणं झालं होतं.
हा.
हा, तर तुम्ही म्हणला होता सोमवारी लागेल म्हणजे.
सोमवारी आमच्याकडे प्राप्त झाला, पण आमचे सेक्रेटरी आहेत ना, ते पुण्याला होते, आज आलेले आहेत सर.
हां.
कसं ते विभाग प्रमुख आहेत ना, त्यांच्याशिवाय ते ओपन करू शकत नव्हते.
हां. अच्छा, मग आज आज लागेल?
तर आज आलेले आहेत ते आणि आज आमचं साहेब वगैरे डिस्कशन करतील वरिष्ठ अधिकाऱ्यांशी वगैरे, आणि मग ते एक दोन म्हणजे आज किंवा उद्या किंवा परवा, पण परवा 2 दिवसात नक्की लागेल.
हां. आजची काही गॅरंटी नाही का म्हणजे?
आजचे सांगू शकतो, आजही लागू शकतो, असं काही नाही आहे.
बरं, म्हणजे नेमकी दोन्ही लागेल लिस्ट का म्हणजे गुणवत्ता
दोन्ही दोन्ही लागणार, दोन्ही दोन्ही.
सोबतच लागेल का गुणवत्ता यादी आणि सिलेक्शन लिस्ट?
हो हो, दोन्ही दोन्ही लागणार.
बरं बरं, चालते.
ओके. तुमचा काही टेलिग्रामचा ग्रुप आहे का?
हां सर, माझ्या कॉन्टॅक्ट म्हणजे टेलिग्रामचा ग्रुप म्हणजे मी त्यात जॉईन झालेलो आहे, मी काही ॲडमिन नाही.
अच्छा, त्याच्यामध्ये मेन्शन करा की गुरुवारपर्यंत लागेल म्हणून असं नाही.
नाही, तसं सांगितलेलं आहे, पण पोरांचं कसं व्हायला सर, ते म्हणजे प्रत्येकजण आज आज एका तुमच्या म्हणजे सचिवांना विचार, म्हणजे आपले PA ना विचारलं होतं कोणतरी व्हॉट्सअपला, ते म्हणले आज लागेल आणि पुन्हा मग
हा. नाही ना, मी PS बोलतोय.
नाही नाही, दुसरे एक आहेत ना.
कसं आहे मग, ऐका ना, ऐका ना, कसं आहे, सोमवारी आम्हाला प्राप्त झाला म्हणजे काल.
हां. हां.
हा, आणि सेक्रेटरी सर नेमके काल पुण्याला आमचे एक वर्कशॉप होते, तिथे होते.
हां. हां.
आज ते सर आलेले आहेत आणि आम्ही कुठल्या बेसवरती म्हणजे आज सांगितलं तर आजच लागेल सर, आणि ते आमचे अधिकारी वगैरे आहेत ना, हे कॉन्फिडेन्शियल आहे ना, ते चेक केल्याशिवाय आणि बघितल्याशिवाय, सरांच्या परवानगीशिवाय नाही करता येत ते.
हां. हां. हां.
हा,
नाही, म्हणजे आता ह्याच्यात कसं व्हायला सर, तर ते गोंधळ होत.
आणि ऐका ना, 2 दिवसात होऊन जाईल ते, 101%.
हां. हां.
हा,
नाही, तेच ना, की तू दुसऱ्या PA ना विचारलं ते म्हणतात आज लागेल आणि पाटील मॅमला विचारलं तर ते म्हणतात.
आजही लागेल. मी कसं आहे माहिती आहे, मी आता गुरुवार का बोललो, आता उद्या कसं माहिती आहे, तुम्ही बोलला होता, आता मला सगळे बोलतात सोमवारी लागणार.
हां. हो ना, हो ना, म्हणजे ते.
हा, मग तसं होतंय ना, म्हणून मग आम्ही गुरुवारचं नक्की केलेलं की गुरुवार ते आमचे ते जॉईंट सेक्रेटरी कोळेकर साहेब बोलले की गुरुवारपर्यंत 101% लागणार.
हां, नाही, पोरांचा तोच विषय चालू होता.
आणि कसं आहे, ती लिस्ट कशी लावायची, ते सिनियरिटी वगैरे काय असेल ते त्यांच्याबद्दल थोडंसं ते डिस्कशन होईल आणि मग लागून जाईल.
हां. अच्छा अच्छा.
ठीक आहे.
हां, चालते चालते, धन्यवाद.
ओके ओके.